वाडा भिवंडी महामार्गावर वाडा शहरातील खंडेश्वरी नाका येथे काही दिवसापूर्वी मध्यरात्रीच्या सुमारास ट्रक भरून गुटखा वाहतूक होत असताना वाडा पोलिसांनी तब्बल तेहतीस लाख रुपयांचा मुद्देमाल पकडला व एका आरोपीला अटक देखील केली आहे. पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी पालघर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर कारवाया करण्याबाबत सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व स्थानिक गुन्हे शाखा यांना कडक सूचना दिल्या आहेत. त्यानुसार जिल्ह्याभरात विविध ठिकाणी सातत्याने कारवाया देखील सुरू आहेत. अशीच एक कारवाई वाडा भिवंडी महामार्गावर असलेल्या वाडा शहरातील खंडेश्वरी नाका येथे देखील झाली. झाले असे की गोमांस असल्याच्या संशयावरून तपासणी केली असता निघाला गुटखा. गेल्या काही वर्षांपासून गोमांस विक्री व वाहतूक करणाऱ्या टोळ्यांची दमछाक करून ठेवणाऱ्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना गोमांस वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार वाडा तालुक्यातील कंचाड येथे सापळा रचून बसलेल्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गोमांस असल्याच्या संशयावरून काही गाड्यांचा पाठलाग करत वाडा पोलिसांना माहिती दिली व खंडेश्वरी नाका येथे पोलिसांनी नाकाबंदी केली. म्हशींची वाहतूक होणाऱ्या ट्रकचा ताफा पसार होत असताना चौकशी केली. या दरम्यान या ताफ्यासोबत एक संशयित गाडी देखील तपासली असता गुटख्याने भरलेली निघाली. हे पाहून बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना व उपस्थित पोलिसांना धक्काच बसला, कारण गोमांस नसून तर चक्क गुटख्याने हा ट्रक भरलेला होता. वाडा पोलिसांनी गाडी ताब्यात घेऊन गुन्हा नोंद करून झारखंड राज्यातील आरोपी मोहम्मद नसरुद्दीन अन्सारी याला अटक देखील केली. म्हशीच्या वाहतूक करणाऱ्या गाड्यांच्या आडून तस्करी केली जाते का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. याबाबत आता वाडा पोलीस कशा प्रकारे मुख्य आरोपींचा शोध घेऊन तपास करत आहेत याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या संपूर्ण प्रकरणावर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी काय माहिती दिली व वाडा पोलीस निरीक्षकांनी काय माहिती दिली जाणून घेऊया.
परवा रात्री आपल्याला एक फोन आला का आपल्या मार्गे गोतस्करी होतच असते. गोतस्करी मध्ये बजरंग एकदम सक्रिय सहभागी असतो. तर आपल्याला फोन आला रात्री दीड वाजता की दोन गाड्यांमध्ये अ, गोतस्करी होते, मोठ्या दोन आयसर गाड्यांमध्ये गोतस्करी व्हायला लागली. तर ते आम्ही गाडीचा पाठलाग करत असताना आम्ही पोलिसांशी संपर्क केला की दोन गाड्यांमध्ये तस्करी होते. पण ते जेव्हा आम्ही गाडी चेक करायला घेतल्या तर त्याच्यामध्ये अ, गोवंश नसून तर त्याच्यामध्ये लिगली म्हशी चालल्या होत्या. अ, पण जेव्हा आम्ही दुसरी गाडी चेक केली तर त्या दुसऱ्या गाडीमध्ये पूर्ण गुटख्यानी भरलेली गाडी होती. ही गाडी आम्ही बघताच आम्ही अ, फोन केंद्रे साहेबांना, आपल्या बजरंगींनी जे आपण कार्यकर्ते होते त्यांनी केंद्रे साहेबांना संपर्क केला, जे वाडा पोलीस स्टेशनचे पी आहेत. अ, त्यांना संपर्क केल्यानंतर आपण त्यांना माहिती दिली का पूर्ण गाडी भरून अ, अ, गुटखा वगैरे न्यायला लावलाय.
तर आताची जी युवा युवा पिढी आहे ही कुठेतरी अं, म्हणजे बरबाद होताना दिसते, याबाबत काय तुम्ही सांगाल?
य- युवा पिढी बर्बाद होतेच, पण अं, जिथपर्यंत अशी तस्करी जिथपर्यंत थांबणार नाही, जेवढे पण असे गांजा किंवा गुटखा असे जे सप्लाय जिथपर्यंत थांबणार नाही तिथपर्यंत हे तरुणांपर्यंत पोहोचत राहील. माझी पालघर एस पी देशमुख साहेबांना ही विनंती राहील की आपण अं, स्वतः या अं, गोष्टीची दखल घेऊन सगळे पोलिसांना जास्ती पेट्रोलिंग करून या अशा ज्या गाड्या आहेत सर्व चेक झाल्या पाहिजेत. या गाड्यांमध्ये फक्त गांजा किंवा गुटखाच नाही तर गोवंश, गोमाता पण अं, जास्ती अं, तस्करी होते. त्यामुळे आपण स्वतःने याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे.
तेवीस तारखेला पहाटेच्या सुमारास आमच्या बातमीदाराकडून माहितीच्या आधारे एक वाहन आम्ही संशयित पकडलं होतं, ज्याच्यामध्ये मोठ्या चाळीस गोण्या फुल भरलेले गुटखा मिळाले. भरपूर प्रमाणात पाऊस त्याच्यामध्ये आहेत. एकूण वाहनासह मुद्देमालाची किंमत अठरा लाख रुपये आहे आणि हा संपूर्ण मुद्देमाल जप्त करून एक आरोपी अटक केलेला आहे. हा मारुती आरोपी जो मूळचा झारखंडचा आहे, त्याचं नाव आहे मोहम्मद नसरुद्दीन अन्सारी. आता त्याच्याबाबत त्याची कस्टडी घेऊन आम्ही पुढील तपास करीत आहोत.
तर साधारण हा गुटखा कुठल्या दिशेने चालला होता?
हा गुटखा भिवंडीच्या दिशेत चाललेला होता आणि तो आपल्याकडच्या मनोर किंवा याच्या बाजूकडून आला असावा, गुजरात बाजूकडून.